सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व नागरी आरोग्य केंद्रामध्ये आयुष्यमान भारत योजनेची कार्ड मिळणार आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड मिळवण्याकरता आता महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याअंतर्गत 15 नागरी आरोग्य केंद्र व 22 आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यात येणार आहे. त्याकरता नागरिकांनी आपल्या जवळच्या महापालिकेच्या नागरी आरोग्य केंद्रात अथवा आपल्या परिसरात असलेल्या आशा स्वयंसेविका यांना संपर्क करावा. तसंच आपल्या नजीकच्या ई सेवा केंद्र किंवा आपलं सरकार सेवा केंद्रात देखील आयुष्यमान कार्ड काढून घेऊ शकता. दरम्यान सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील अंदाजित 1,17,000 व्यक्ती या आयुष्यमान कार्डपासून वंचित असून लवकरात लवकर या सर्व लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे. दरम्यान आर्थिकदृष्ट्या दुर्बल जनतेला आरोग्य उपचार मोफत मिळावेत याकरता केंद्र शासनाकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात आहे. या योजनेतून लाभार्थ्याला 5 लाखांपर्यंतचे मोफत उपचार दिले जात आहेत. केंद्रानं 2018 पासून या योजनेला सुरुवात केली आहे. घरातील 70 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या नागरिकांना आयुष्यमान योजनेत नोंदणी केली असेल तर इतर 70 वर्षापेक्षा अधिक वय असलेले नागरिक याच कार्डांमध्ये आपलं नाव समाविष्ट करू शकतात.